आणि त्या कांगोऱ्यामध्ये त्या कांगोऱ्यातून अलंकार विकसित होत असतात. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये नीती, नीतिमानता, व्यसनापासून दूर राहणे, प्रामाणिकपणा, नम्रता, योग्यता, ज्येष्ठांचा म्हणजे पालन करता, समाजसेवा, जिज्ञासूपणा ही जीवन मूल्ये ज्यांच्यामध्ये विकसित होतात तो खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकासाच्या व्यक्तिमत्व रेखेकडे जात असतो. आणि त्यातला एक विद्यार्थी म्हणजे ज्ञानोबा मुंडे. इकॉनॉमिक्स खूप अवघड विषय, कारण माझ्या काळामध्ये फक्त एक टक्का निकाल होता. रामभाऊ, मी दोन गोल्ड मेडल कमावलेले आहे, तर एक टक्का निकाल असताना कोणी पीएचडी होत नव्हता. माझं अधुरं स्वप्न होतं आणि माझ्या त्या विद्यार्थ्यांनी पूर्ण केलंय. ज्ञानोबांनी इकॉनॉमिक्स मध्ये पीएचडी केली, एम फिल केली, बी एड आहे, एम ए इकॉनॉमिक्स आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी केल्या. माझं फक्त पीएचडी नव्हतं, तेही स्वप्न माझ्या विद्यार्थ्यामध्ये मी पाहत होतो, त्यांनी ते पूर्ण केलं. तर सांगायचं तात्पर्य, इकॉनॉमिक्सचा आणि लेखाजोख्याचा, अंदाजपत्रकाचा याचा संबंध येत असतो, जमा खर्चाचा संबंध येत असतो. हा जमा खर्चाचा विषय असताना सुद्धा साहित्याकडं गरुड झेप घेणारा हा विद्यार्थी, आणि ते घेत असताना त्यामध्ये एक नीती योग्यता कशी असावी, विद्यार्थी कसा असला पाहिजे हे त्यांनी सांगितलं त्याच्यामधून. आणि त्यासाठी मला आदर्श विद्यार्थी बनायचंय, त्यासाठी काय लागतं, कोणती मूल्य लागतात, ही सगळी मूल्य अतिशय ओजस्वी भाषेमध्ये, सुलभ सरळ भाषेमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. खरं तर आपण म्हणत असतो की शिक्षण शिक्षण हे अतिशय महत्वाचं आहे म्हणत असतो, पण शिक्षणाची व्याख्या देत असताना.